गुणवरेच्या श्री भैरवनाथ मंदिर परिसराचे सुशोभीकरणाचे काम लोकसहभागातून प्रगतीपथावर. गुणवरे तालुका फलटण गावचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ तथा नाथसाहेब मंदिर परिसराचे सुशोभीकरणाचे काम लोकसहभागातून प्रगतीपथावर चालू झाले आहे. यामध्ये श्री नाथसाहेब मंदिर परिसरात असलेली लाल माती उचलण्यासाठी गावातील दानशूर लोकांनी मोफत ट्रॅक्टर दिले आहेत. तसेच मंदिराशेजारील ओटा व भिंत बांधण्यासाठी गावातील गवंडी व मजूर यांनी विनामूल्य काम केले आहे. या मंदिर परिसराचे सुशोभीकरण करण्याच्या कामात मंदिराच्या चारही बाजूंनी संरक्षक भिंत बांधून त्यामध्ये दिवे बसवणे, लाल माती उचललेल्या परिसरात मुरमीकरण करून त्यावरती सिमेंट काँक्रिटीकरण करणे, यावरती पेव्हर ब्लॉक बसवणे, मंदिरात रंगरंगोटी करणे आदी सुशोभीकरणाची कामे केली जाणार आहेत. या भैरवनाथ मंदिर परिसराच्या सुशोभीकरणासाठी स्व इच्छेने देणगी देण्याचे काम चालू असून अनेक लोकांनी मदत केली असून या कामासाठी गुणवरे परिसरातील लोकांनी मदत करावी असे आवाहन करण्यात आले आहे. या नाथसाहेब मंदिर परिसराचे सुशोभीकरण करण्याच्या कामात गावातील तरुण वर्ग स्वतः हजर राहून काम व्यवस्थित कसे होईल याची विशेष काळजी घेत आहे. त्यामुळे गावात नवचैतन्य निर्माण झाले आहे.
गुणवरे गावातील व पंचक्रोशीतील सर्व नाथसाहेबांच्या भक्तांना विनम्र आवाहन करण्यात येत आहे की या ठिकाणी श्री भैरवनाथ मंदिर परिसर सुशोभीकरणाचं काम सध्या वेगाने सुरू आहे. यामध्ये मंदिराच्या चारी बाजूला कंपाऊंड करण्यात येणार आहे, त्याच्यावरती दिवे बसवण्यात येणार आहेत आणि मंदिराच्या आतील बाजूस प्लेवर ब्लॉक टाकण्यात येणार आहेत. या कामाचा खर्च जवळजवळ वीस लाखापेक्षा जास्त येणार आहे. आतापर्यंत भरपूर लोकांनी आपलं योगदान दिलेलं आहे, परंतु कामाचा दर्जा लक्षात घेता किंवा भविष्यातील जी कामं आहेत जर जास्त वर्गणी झाली तर ते अनेक जास्त पद्धतीनं सुशोभित करण्यात येतील. तरी सगळ्यांना असं आवाहन करण्यात येत आहे की आपण आजपर्यंत जर आपली देणगी दिलेली नसेल तर आपली देणगी लवकरात लवकर या ठिकाणी मंदिर परिसरात आणून जमा करावी.